नमस्कार प्रेक्षक हो, तुमच्या आवडत्या मालिकेच्या आजच्या भागात म्हणजेच 7 फेब्रुवारीच्या भागात तुम्ही पाहणार आहात. लीला एजेची काळजी घेत घेत एजेच्या शेजारी झोपून जाते. आता सकाळी जेव्हा उठल्यावर एजेला जाग येते तेव्हा त्याला समजतं की लीला रात्रभर जागी होती माझी काळजी घेण्यासाठी. लीला is impossible. आता एजे हळूच लीलाला न हलवता उठतो आणि लीलाकडं पाहतच राहतो. तेवढ्यातच लीला एका कुशीवर होते आणि ती खाली सरकणार असते तेव्हा एजे पटकन तिच्या गालाला हात लावतो. तेवढ्यातच अलार्म वाजू लागतो. आता एजे पटकन उठतो आणि अलार्म बंद करतो. आता एवढ्यातच लीलालाही जाग येते. लीला विचारू लागते, एजे तुम्ही कधी उठलात? तुम्हाला रात्री झोप लागली ना नीट? दुखलं तरी नाही ना? एजे म्हणतो, मी ठीक आहे, पण तू रात्रभर झोपली नाहीस ना? माझी काळजी घेत बसलीस ना? आता लीला म्हणते, तुम्ही जर कूस बदलली असती तर तुम्हाला दुखलं असतं ना, म्हणून. एजे म्हणतो, thank you, माझ्या झोपेसाठी तू तुझी झोप सॅक्रिफाईस केलीस. आता तू रेस्ट कर, मी आंघोळीला जातो. लीला म्हणते, पण एजे तुमची जखम तर ओली आहे ना, मग तुम्ही आंघोळ कशी कराल? एजे म्हणतो, मी डॉक्टरला विचारतो. आता एजे डॉक्टरना फोन लावतो आणि विचारतो, जखम ओली आहे मग आंघोळच कसं करायचं? डॉक्टर म्हणतात, जखम ओली न करता आंघोळ करा. आता लीला म्हणते, ठीक आहे, मी घालेन तुम्हाला आंघोळ, काळजी नका करू. एजे म्हणतो, what, this is impossible. लीला म्हणते, का? अहो तुम्ही एका हातानं कशी आंघोळ करणार, तुम्हाला ते जमणारच नाही. ते काय नाही हं, मीच तुम्हाला आज आंघोळ घालणार. एजे म्हणतो, नाही, माझी मला येते आंघोळ घालायला. लीला म्हणते, पण तुमची हक्काची बायको आहे ना, तुम्हाला ऑफवर्ड वाटते का? आता तर तुम्हाला मीच आंघोळ घालणार. एजे म्हणतो, राहू दे, मी आज आंघोळच करत नाही. लीला म्हणते, आजचं एक ठीक आहे, उद्या तर तुम्ही करणारच ना, त्यापेक्षा मी आज आंघोळ घालते तुम्हाला. आता लीला काय ऐकायला तयारच होत नाही. तेव्हा एजे तिला सांगतो, ठीक आहे, माझ्या कबर्डमधले फ्रेश कपडे काढ आणि ये. आता ती फ्रेश कपडे काढेपर्यंत एजे पटकन बाथरूममध्ये घुसतो आणि कडी लावून घेतो. आता लीला जेव्हा रिटर्न येते तेव्हा दार उघडायला सांगते, पण एजे मात्र म्हणतो, लीला सॉरी, माझी मी आंघोळ करणार आहे. लीला मात्र चिडते, शी बाई, याला काय अर्थ आहे? इकडं तिन्ही सुनांचे हाल बघण्यासारखे झालेत. अक्षरशः रस्त्यावर बसून भांडी घासायची वेळ आली आहे. तेव्हा त्या म्हणतायत, 4 दिवस सासूचे हे ऐकलं होतं, पण इथं तर सगळेच दिवस सासूचे झालेत आणि आता तर तिच्या आईचे पण. दोघीही डोक्यावर बसून नाचतायत आपल्या. एवढ्यातच तिथं कालिंदी आरडाओरडा करत येते, ए काय झालं की नाही तुमचं काम? अगं एवढीच भांडी नाही आहेत, ही भांडी झाल्यानंतर हे कपडे पण आहेत, नुसते पाण्यातून बुचकळून नाहीत बरं का काढायचे, चांगले आपटून आपटून धुवायचे आहेत.
सरस्वती म्हणते, ऑलरेडी तुम्ही इतकी भांडी दिलाय, ती घासे आणि धुवेपर्यंतच रात्र होणार आहे. कालिंदी म्हणते, अगो बाई, एवढं असं चालत नाही, अजून किती कामं पडली आहेत, अजून चादरींच्या घड्या घालायच्या आहेत, फरशा धुवायच्या आहेत, स्वयंपाक तो कोण करणार, तोही बनवायचा आहे, जेवण जेवणार आहे की नाही? आता रागाने सरस्वती तिच्या हातातली परात फेकून देते. कालिंदी मात्र चिडते आणि म्हणते, ए चल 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 पटकन उचल, अगं समजतं की नाही, त्यात पीठ मळायचं असतं, तोंडात माती गेली तर. आणि ती पुन्हा घासून धुवायला सांगते आणि मनातच म्हणू लागते, माझ्या लेकीचं लग्न मोडणार होतात ना तुम्ही, नाही या सगळ्या कामाने तुमचं कंबरडा आणि तुमचा माज नाही मोडला ना तर नावाची कालिंदी नाही मी. आता दुर्गा कालिंदी गेल्यावर खूप चिडते आणि म्हणते, खूप बोलतीये ही बाई, खूप. हिने जी वेळ आणली आहे ना आपल्यावर, हीच वेळ मी तिच्या मुलींवर आणणार आहे. लीला आणि रेवती, तुमच्या पदरात मी कधीच सुख पडू देणार नाही. इकडे लीला फ्रेश होऊन आवरत असते. आता ती हातावर परफ्यूम मारते आणि त्याचा वास घेत असते. हे सगळं एजे एका साईडला बसून बघत असतो आणि एजेचा कॅमेरा ऑन असतो. आता पटकन एजे लीलाचा एक फोटो काढतो आणि फोटोकडे बघतच म्हणू लागतो, ब्युटिफुल. लीला विचारते, काय म्हणलात का एजे? एजे म्हणतो, नाही. आता एजे पटकन त्या फोटोचा आपल्या मोबाईलला वॉलपेपर लावतो आणि त्या फोटोकडं पाहतच राहतो आणि मनातल्या मनात हसत असतो. आता लीला मात्र त्याच्याकडे बघते आणि विचार करते, काय झालं एजेला, का त्या फोनकडे बघून हसतायत? एजे फोनकडे बघत म्हणत असतो, लीला खरंच मला कधी वाटलं नव्हतं मी माझ्या लाईफमध्ये असं काहीतरी करेन, पण तू. इतक्यातच लीला एजे फोनमध्ये काय पाहतोय हे बघायला येते. तेवढ्यातच एजे आपला फोन लपवतो. लीला विचारते, एवढं काय बघतोय त्या फोनमध्ये? एजे म्हणतो, काही नाही, ते कामाचं होतं, ईमेल्स वगैरे चेक करत होतो. आणि तिथून तो निघून जातो. लीला मात्र विचारात पडते, एवढं काय बघत होते त्या फोनमध्ये, मला पण दाखवलं नाही त्यांनी. इकडे रात्री कालिंदी या तिघींना बाहेर मांडलेली चूल दाखवते आणि म्हणते, ह्या चुलीवर आज जेवण करायचं आहे, मस्त अशा पातळ लुसलुशीत भाकऱ्या करा, इथं कांदे बटाटे टोमॅटो सगळं ठेवलं आहे, याचा मस्तपैकी झणझणीत रस्सा करा आणि एक 25 भर भाकऱ्या पुरतील आपल्याला. तशा या तिघीजणी ओरडतात, काय? दुर्गा म्हणते, चुलीवर स्वयंपाक इम्पॉसिबल, घरामध्ये गॅस आहे ना, मग आत केला असता आम्ही, पण तुम्ही मुद्दाम करताय. तशी कालिंदी म्हणते, नाही मुद्दाम कशाला करू मी, लग्न घर आहे, म्हणजे आम्ही 2-3 सिलेंडर आणून ठेवले होते पण ते संपले.
तुम्हाला पटत नसेल ना तर जा जा किचनमध्ये जाऊन बघा जावा. तोपर्यंत साईडच्या दोन बायका येतात. कालिंदी ताई, अहो छान झालं हं लग्न. कालिंदी म्हणते बरं झालं तुम्ही आलात. त्या बायका म्हणतात अहो पण आम्ही कालच रेवूच्या लग्नात येऊन जेवून गेलो होतो, परत आणि आज बोलवला. तशी कालिंदी म्हणते अहो हो ना, पण कसं आहे ना, रेवू गेल्यापासून घर ना खूप सुनं सुनं झालं आहे, खूप एकटं एकटं वाटत होतं बघा. मग एजे आहेत ना, एजे माझे जावई, त्यांनी त्यांच्या सुनांना पाठवले बघा माझ्या मदतीला. त्या बायका म्हणतात ह्या जहागीरदारांच्या सुना पण वाटत नाही. तशी कालिंदी तिघींची ओळख करून देते आणि म्हणते अगो या जहागीरदारांच्याच आहेत, नेहमी कसं तुम्ही त्यांना त्या भरजरी साडी आणि दागिन्यांमध्ये बघताना, ह्या आज आता अशा आहेत त्यामुळे तुम्हाला ओळखल्या नसतील, पण ह्या त्याच आहेत हं. आता कालिंदी म्हणते अगं तुम्ही तिघी काय उभारलाय, लागा कामाला, पटापटा आवरा सगळं, बघा माझ्या मैत्रिणी पण आल्या आहेत. असं म्हणत ती मैत्रिणींना घेऊन आतमध्ये जाते. आता चिडलेली दुर्गा मात्र या दोघींना म्हणते आता काहीच नका बोलू, लागा कामाला. आता त्यांना चूलच पेटवायला तास जातो. तिघीही ट्राय करतात पण चूल पेटत नसते. फायनली चूल पेटते आणि स्वयंपाक सुरू होतो. आता लक्ष्मी म्हणत लागते वहिनी हे आपण का करतोय, अहो काहीतरी आयडिया काढा ना. आता सरू पण म्हणते हे तर असं झालंय, ती एक वेळ लीला चालेल पण तिची आई नको. लक्ष्मी म्हणते आपण एजंटची ना माफी मागू, हवं तर पाय पकडू, पण आपण इथं नाही राहू शकत. तेवढ्यातच तिथं लीलाचे बाबा येतात आणि म्हणतो दुर्गा मॅडम, कालिंदीमुळे तुम्हाला खूप त्रास होतोय मला माहिती आहे, त्याबद्दल मी तुमचे हात जोडून माफी मागतो. दुर्गा म्हणते हे बरं आहे, एकानं मुद्दामहून त्रास द्यायचा आणि दुसऱ्यानं माफी मागायचं नाटक करायचं. हे जे फसत असतील तुमच्या या नाटकांना, पण मी फसणार नाही आहे बरं का. पण एक लक्षात ठेवा, तुमची बायको जी काही हे वागते ना आमच्याशी, त्याचे परिणाम तुमच्या अख्ख्या कुटुंबाला भोगायला लागणार आहेत. इकडे सगळेजण जेवायला बसलेत तेव्हा यश म्हणतो वाह काय घमघमाट सुटला जेवणाचा, कधी एकदा जेवण झालंय. तसे हे दोघं मात्र यशला चिडवू लागतात, काय रे नेहमी काय बेचव जेवण जेवत होतास का, आज मास्टर शेफ रेवून जेवण केलंय म्हणून तुला घमघमाट सुटलाय असं वाटतंय का? आजी म्हणतात किती रेवतीला दमवताय, जेवू दे त्याला. इकडे एजे अजूनही त्या फोनमध्येच गुंग आहे. लीला जेव्हा एजेला वाढायला जाते तेव्हा चक्क एजे फोन उचलून दुसऱ्या साईडला ठेवतो, तोही स्क्रीन खालच्या बाजूला करून. आता मात्र लीलाला शंका येते, ती मनातच म्हणू लागते एजेनी चक्क फोन उलटा ठेवलाय आणि असे लपवत का आहेत, नेहमी तर समोर ठेवतात काही नोटिफिकेशन आलं तर बघायला.
आता लीला मात्र एजेचा फोन घेण्यासाठी खूप ट्राय करत असते. तर एजेच्या हे लक्षात आलेलं असतं. आता एजे पटकन फोन उचलतो आणि खिशात ठेवतो. लीला विचार करते, जेवताना हे फोन असे खिशात का ठेवतायत? असं कधीच करत नाहीत. नक्कीच हे त्यांच्या फोनमधलं काहीतरी माझ्यापासून लपवतायत. इकडे हे दोघं यशला खूप चिडवत असतात आणि म्हणत असतात, भाजी आवडली का रे तुला? यश रेहूकडं बघतच म्हणू लागतो, हो आवडली. तसे ते म्हणतात, अरे आम्ही भाजीबद्दल बोलतोय. यश म्हणतो, हो हो मी पण भाजीचंच सांगतोय. आता मात्र ते खूप सारी भाजी यशला वाढतात. ह्यांचं हसी मजाक चाललेला असतो. तेवढ्यातच तिथं किशोर येतो. आई म्हणतात, ये किशोर जेवायला. तसा किशोर म्हणतो, नाही तुम्ही जेवा, तिकडे माझी बायको जेवली आहे का नाही हे मला माहिती नाही, ती जेवली आहे का नाही हे बघितल्याशिवाय माझ्या घशाखाली घास नाही उतरणार, ती कशी आहे कुणास ठाऊक, असो जेवा तुम्ही, असं म्हणून किशोर रागानेच तिकडून निघून जातो. आता आजी मात्र अभिरामकडे बघत म्हणतात, अभिराम तू शांत हो, मी बोलते त्याच्याशी. आणि आजचा आपला सॉलिड भाग इथंच संपतो. तर लीला आता एजेच्या फोनच्या मागे लागलेली आहे. लीलाला एजेने आपलाच वॉलपेपर ठेवला आहे हे कळेल का?
तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि या मालिकेच्या अशाच डेली अपडेटसाठी आत्ताच बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.